श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धनाची कामे संबंधित कंत्राटदारांनी वेळेत पूर्ण करावीत, अशा सूचना मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिल्या.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिवार देवता मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू आहे. पुरातत्व विभाग आणि संबंधित कंत्राटदारांनी सदर कामास गती देऊन वेळेत व गुणवत्तापूर्ण करावीत, अशा सूचना मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिल्या. तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पुरातन अलंकार मूल्यांकन करण्याकामी शासन नियुक्त मूल्यांकनकारांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची मासिक सभा 20 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास इथं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य शकुंतला नडगेरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्करगिरी महाराज, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, भागवत भूषण अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्त परायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे तसंच सर्व विभागाचे खातेप्रमुख उपस्थित होते. या सभेत मंदिर संवर्धन आणि जतन कामाबाबत सुरू असलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत शासनास प्रस्ताव सादर करणं, आस्थापनेवर कर्मचाऱ्यांना धर्मादाय आयुक्त यांनी मंजुरी दिलेल्या अनुकंपा नियमावली लागू करणे, मंदिर समितीकडे फौजदारी दाव्यांचे न्यायालयातील कामकाज पाहण्यासाठी शासनामार्फत स्वतंत्र सरकारी वकिलाची नेमणूक करण्याबाबत शासनास प्रस्ताव सादर करणे, पंढरपूर इथं वारकरी संप्रदाय आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्र स्थापन करणे याबाबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि मंदिर समितीची संयुक्त बैठक आयोजित करणे, श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे अत्युत्कृष्ट आणि असामान्य कलाकुसरींचे तसंच पुरातन आणि दुर्मिळ अलंकार मूल्यांकन करण्याकामी पुरुषोत्तम काळे, विष्णू सखाराम ज्वेलर्स मुंबई या शासनमान्य मूल्यांकनकारांची नियुक्ती करणे इत्यादी ठराव पारित करण्यात आले. तसंच विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा मिळाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव करण्यात आला.